Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण: नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905. कोपरगाव शहर पोलिसांकडनं 20 फेब्रुवारी रोजी कोपरगाव बसस्थानक आवारामध्ये एका बसमधनं सुमारे 1,22,000 रुपये किमतीची गांजानं भरलेली बॅग जप्त करण्यात आली आहे. त्यामुळे एकच खळबळ उडाली आहे. 20 फेब्रुवारी रोजी दुपारी 3च्या सुमारास चोपडा पुणे धावणारी बस यामध्ये 1,22,480 रुपये किमतीचा गांजा अंमली पदार्थ कोणीतरी अज्ञात व्यक्तीनं त्याच्याकडील बॅगमध्ये स्वतःच्या फायद्यासाठी विनापरवाना बेकायदेशीररित्या गांजा नावाचा अंमली पदार्थ विक्रीसाठी कब्जात बाळगला आहे आणि बसमध्ये बिघाड झाल्यानं भीतीपोटी वरील अंमली पदार्थ गांजानं भरलेली बॅग ही सदरच्या बसमध्ये सोडून तो निघून गेला. यावेळी सदरच्या बसचा संशय आल्यानं राज्य परिवहन महामंडळाच्या कर्मचाऱ्यांनी कोपरगाव शहर पोलिसांना याबद्दल माहिती दिली. कोपरगाव शहर पोलिसांनी माहिती मिळताच घटनास्थळी धाव घेतली आणि तपास सुरू केला. या माहितीवरनं राज्य परिवहन मंडळ कर्मचारी अविनाश विष्णुपंत गायकवाड यांच्या फिर्यादीवरनं अज्ञात व्यक्तीवरती गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदरचा अंमली पदार्थ कोणी आणि कसा आणला याचा शोध कोपरगाव शहर पोलीस करत आहेत. दरम्यान या घटनेचा पुढील तपास वरिष्ठ पोलीस अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक भरत दाते हे करतायत. स्वप्नील कोपरे, सी 24 तास, कोपरगाव.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे. मोबाईल नंबर 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.